इचलकरंजीत शांतता समितीची बैठक, डॉल्बीमुक्त पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचे आवाहन. आगामी गणेशोत्सव डॉल्बीमुक्त, पर्यावरणपूरक आणि नियमांचे पालन करण्याचे आवाहन इचलकरंजीत झालेल्या शांतता समितीच्या बैठकीत करण्यात आले. डॉल्बीचे अवास्तव आवाजावर कारवाई करण्यात येईल, तसे नियमभंग करणाऱ्यांची उपकरणे जप्त केली जाणार असल्याचा इशारा पोलीस प्रशासनाने दिला. बैठकीस SP Yogesh Kumar Gupta, वस्त्रोद्योग मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, प्रांत अधिकारी दीपक शिंदे, अप्पर पोलीस अधीक्षक आप्पासाहेब जाधव, DYSP Vikrant Gaikwad, तहसीलदार उपायुक्त अशोक कुंभार, विजय राजपुरे, PI Dilip Pawar, Sachin Suryavanshi, Mahesh Chavan, वाहतूक शाखा प्रभारी प्रशांत निशाणकर, उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, उपमहाराष्ट्र केसरी अमृत भोसले, मराठा महासंघ अध्यक्ष संतोष सावंत, उपाध्यक्ष शहाजी भोसले, क्रीडा शिक्षक शेखर शहा, गजानन शिरगावे तसेच विविध राजकीय पक्षांचे नेते, सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत आवाडे, पहिले काम सिंदूर, पर्यावरणपूरक गणपती, व्यसनमुक्ती या विषयांवर प्रबोधनपर देखावे सादर करण्याचा निर्णय घेण्यात आला. या उपक्रमात आकर्षक बक्षिसांची घोषणा देखील करण्यात आली असून पहिले क्रमांकाचे बक्षीस हे 25,000, दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस हे 20,000, तिसऱ्या 15,000, चौथ्या 10,000 व पाचवा क्रमांक रुपये 5,000 इतकी रक्कम देण्यात येणार आहे. मान्यवरांनी गणेशोत्सव हा ऐक्य, स्वच्छता आणि पर्यावरणपूरक संवर्धनाचा संदेश देणारा सण असल्याचे सांगून सर्व गणेश मंडळांनी नियमाचे काटेकोरपणे पालन करण्याचे आवाहन दिले आहे.